हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारताचे आतापर्यंतचे पंतप्रधान यांच्याविषयी प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपल्याला किती उत्तरे माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? A doctor Babasaheb Ambedkar, B Pandit Jawaharlal Nehru, C Sardar Vallabhbhai Patel, D Rajendra Prasad. योग्य उत्तर बी पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 2, गरिबी हटाओ हा नारा कोणत्या पंतप्रधानांनी दिला? A Lal Bahadur Shastri, B Indira Gandhi, C Morarji Desai, D Rajiv Gandhi. योग्य उत्तर बी इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 3, ग्रीन रेव्होल्युशन हरित क्रांती काळातील पंतप्रधान कोण होते? A Morarji Desai, B Lal Bahadur Shastri, C Indira Gandhi, D Atal Bihari Vajpayee. योग्य उत्तर सी इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 4, जय जवान जय किसान हा नारा कोणत्या पंतप्रधानांनी दिला? A Lal Bahadur Shastri, B Jawaharlal Nehru, C Narendra Modi, D Chandrashekhar. योग्य उत्तर ए लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक 5, भारताचे सर्वात कमी कालावधीसाठी पंतप्रधान कोण होते? A Chandrashekhar, B Morarji Desai, C Gulzarilal Nanda, D Atal Bihari Vajpayee. योग्य उत्तर डी अटल बिहारी वाजपेयी. पहिल्या कार्यकाळात 13 दिवस. प्रश्न क्रमांक 6, संगणक क्रांतीशी कोणत्या पंतप्रधानांचे नाव जोडले जाते? A Indira Gandhi, B Rajiv Gandhi, C PV Narasimha Rao, D Manmohan Singh.
योग्य उत्तर बी राजीव गांधी. प्रश्न क्रमांक 7. भारतातील आर्थिक उदारीकरण कोणत्या पंतप्रधानांच्या काळात सुरू झाले? A Atal Bihari Vajpayee, B Narendra Modi, C PV. Narasimha Rao, D Manmohan Singh. योग्य उत्तर सी PV. Narasimha Rao. प्रश्न क्रमांक 8. इंडिया शायनिंग हा प्रचार कोणत्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात झाला? A Narendra Modi, B Atal Bihari Vajpayee, C Manmohan Singh, D Rajiv Gandhi. योग्य उत्तर बी अटल बिहारी वाजपेयी. प्रश्न क्रमांक 9. मेक इन इंडिया मोहिमेचा शुभारंभ कोणत्या पंतप्रधानांनी केला? A Narendra Modi, B Manmohan Singh, C Atal Bihari Vajpayee, D Indira Gandhi. योग्य उत्तर ए नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 10. मन की बात या रेडिओ कार्यक्रमाची सुरुवात कोणी केली? A Narendra Modi, B Rajiv Gandhi, C Lal Bahadur Shastri, D Atal Bihari Vajpayee. योग्य उत्तर ए नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 11. नोबेल शांतता पारितोषिकासाठी नामनिर्देशित झालेले पहिले भारतीय पंतप्रधान कोण? A Jawaharlal Nehru, B Indira Gandhi, C Lal Bahadur Shastri, D Narendra Modi. योग्य उत्तर सी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक 12. पाकिस्तानसोबत करार करून युद्ध टाळणारे ताशकंद करार कोणत्या पंतप्रधानांच्या काळात झाला? A Indira Gandhi, B Lal Bahadur Shastri, C Atal Bihari Vajpayee, D Narendra Modi. योग्य उत्तर बी लाल बहादूर शास्त्री.
प्रश्न क्रमांक 13. पंतप्रधानपद भूषवणारे पहिले मराठा कोण? ए शरद पवार, बी यशवंतराव चव्हाण, सी न स आचार्य, डी कोणीच नाही. योग्य उत्तर डी कोणीच नाही. आजवर मराठा पंतप्रधान झालेले नाहीत. प्रश्न क्रमांक 14. अणुचाचणी पोखरण कोणत्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात झाली? ए इंदिरा गांधी व अटल बिहारी वाजपेयी, बी फक्त अटल बिहारी वाजपेयी, सी फक्त इंदिरा गांधी, डी नरेंद्र मोदी. योग्य उत्तर ए इंदिरा गांधी 1974 व अटल बिहारी वाजपेयी 1998. प्रश्न क्रमांक 15. सर्वात जास्त कालावधीपर्यंत भारताचे पंतप्रधान कोण होते? A Indira Gandhi, B Jawaharlal Nehru, C Atal Bihari Vajpayee, D Narendra Modi. योग्य उत्तर बी जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 16. डिजिटल मीडिया अभियान कोणत्या पंतप्रधानांनी सुरू केले? A Atal Bihari Vajpayee, B Manmohan Singh, C Narendra Modi, D Rajiv Gandhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका.